राज्य उत्पादन शुल्क छत्रपती संभाजीनगर विभागाने एकाच दिवशी एन डी पी एस कायद्याअंतर्गत तीन ठिकाणी छापा मारून तीन लाख अठ्ठावीस हजार सातशे चाळीस रुपयांचा सुकलेला गांजा जप्त केला. मिळालेल्या गुप्त माहितीनुसार माननीय आयुक्त श्री प्रदीप पवार, माननीय अधीक्षक श्री संतोष झगडे, माननीय उपाधीक्षक श्री अतुल कोटलवार यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक भरारी पथक, निरीक्षक क विभाग सिल्लोड व अ विभाग छत्रपती संभाजीनगर यांनी नागोणीची वाडी शिवार पोस्ट गोलटगाव तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे दिनांक बारा रोजी रेड केली असता आरोपी एक सुगनलाल रामसिंग बिमरोट याच्याकडे नऊ किलो तीनशे पंचवीस ग्रॅम गांजा मिळून आला. संतोष रामचंद्र बिमरोट याच्याकडे बारा किलो सातशे दहा ग्रॅम गांजा मिळून आला, तर काळू सिंग रुपचंद बिमरोट याच्याकडे पाच किलो तीनशे साठ ग्रॅम गांजा मिळून आला. एकूण सत्तावीस किलो तीनशे पंच्याण्णव किलोग्राम सुका गांजा व आरोपी ताब्यात घेण्यात यश मिळाले. या कारवाईत वरिष्ठ अधिकाऱ्यांसह निरीक्षक N S Dahake, S B Chaudhari, दुय्यम निरीक्षक S B Rothe, H D Ghule, G S Pawar, R K Vitore, A E Tatale, S S Patil, Ganesh Nagwe, Bharti Shravan Kharat, Sharekh Chetan Wankhede, Shrimati Baby Nalawade, Ashwini Bodar आदींनी ही कारवाई केली.
छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार एन डी पी एस कायद्याअंतर्गत तीन गुन्ह्यांची नोंद करण्यात आलेली असून सदर गुन्ह्यामध्ये तीन लाख अठ्ठावीस हजार सातशे चाळीस रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला असून सदर गुन्हा हा नागोनीचीवाडी शिवार गोलटगाव तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे झालेला असून सदरबाबत सदर गुन्ह्याचा तपास चौकशी अधिकारी करत अस करत आहेत. सदर गांजा हा कोणत्या ठिकाणी वितरित केला जाणार होता याबाबत पुढील तपास चालू आहे.